खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागातील हशमत परकार यांनी आपल्या असंख्य समर्थक व कार्यकर्त्यांसह शिवसेनेत अधिकृत पक्षप्रवेश केला. शिवसेना नेते रामदासभाई कदम व शिवसेना उपनेते संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी माजी जिल्हा परिषद बांधकाम व आरोग्य सभापती व दयाळ जिल्हा परिषद गटाचे शिवसेनेचे उमेदवार अरुण उर्फ अण्णा कदम, निसार सुर्वे, उद्योजक शैलेश कदम व शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते. यावेळी हशमत परकार यांनी शिवसेनेचे अधिकृत दयाळ गटाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार अण्णा कदम यांना जाहीर पाठिंबा देखील दिला.
भाईचे आणि आमचे हे जुने संबंध. भाई जेव्हा गृहमंत्री होते त्या कालापासून, म्हणजे भाई जेव्हा निवडणूक लढले होते एकोणीसशे नव्वदपासून आमचे भाईचे संबंध होते. पण मध्यस्थरी आम्ही दुसऱ्या पक्षामध्ये गेलो होतो आणि दुसऱ्या पक्षाचा काम केला होता, त्यामुळे आम्ही थोडासा स्टेटमेंट वगैरे पण माझे काय वेगवेगळे केले होते, त्याबद्दल मी भाईची पण दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आणि ज्या पक्षामध्ये होतो कालपर्यंत निवडणुकीत माझी बायको, माझी मिसेस जी होती इथले जिल्हा परिषद सदस्य होती, म्हणजेच ह्या लोकांना कुठेतरी विचारायला पाहिजे होता, इथला कॉन्फिडन्सला घ्यायला पाहिजे होता तिकिटा देताना की मॅडम यावेळी आम्ही तुम्हाला तिकीट देत नाही, आम्ही दुसऱ्या कोणाला तिकीट देत आहोत, पण कमसे कम कॉन्फिडन्सला घ्यायला पाहिजे होता. परंतु राष्ट्रवादी पक्षाने आम्हाला शेवटपर्यंत तरी नाचवला. आता तिकीट नाही, संध्याकाळी या ए बी फॉर्म देतोय आणि एक दिवस पोलीस आणि तुम्हाला ए बी फॉर्म देत नाही. ठीक आहे, आम्ही अपक्ष भरल्या. अपक्ष भरल्यानंतर दुपारी दीड वाजता मला बोलवून माझ्या हातात ए बी फॉर्म देतात, जा फॉर्म भर, म्हणजे मी फॉर्म भरू शकत नाही. ही एक षडयंत्र होती त्या लोकांची. आदरणीय इथले जे आमदार आहेत भास्कर जाधव साहेब, त्यांच्या संगती मिळून त्या लोकांनी एक षडयंत्र रचली होती की कुठल्याही परिस्थितीत नफिसा परकारला तिकीट द्यायचं नाही, आणि हे ते त्यातमध्ये कामयाब झाले. ठीक आहे, अपक्ष लढणं हे एक अपक्ष उमेदवार निवडून येणं हे इथं कठीणच आहे. आणि जिथं अण्णा कदम भाईचे भाऊ उभे आहेत तिथं अपक्ष निवडून येईल
शक्यच नाही.
शक्य पण नाही आणि आम्ही आशा पण करत नाही. तेव्हा आम्ही निर्णय आम्ही निर्णय घेतला की आम्ही आता याच्या पुढं इथं जे राजनीतिक उथलपथल इकडं तिकडं जायचं त्यामुळे थांबवून आजच्या नंतर आम्ही रामदासभाईच्या संगती, मी तरी मरपरस्तो आम्ही रामदासभाईच्या संगती राहू. आणि आमचेच गाव, आमच्याच गावातले काही लोक बाहेर जाऊन स्टेटमेंट देतात की ऐंशी टक्के गाव आमचे आमच्या संगती आहे. त्याला मी सांगू इच्छितो की तुम्ही एक मुद्दा उचलला होता मुस्लिम मुस्लिम समाजाचा की बी जे पीच्या संगती आहे, बी जे पीच्या. आता तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या संगती कोण आहे? ज्यांनी मशिदीचे बोंगे उतरली, मुसलमानाच्या मशिदीचे बोंगे उतरले, ते तुमच्या संगती आहेत. म्हणजे आता तुमचा जो कार्यक्रम आहे एक पक्षाला बदनाम करायचा, तो सक्सेस होणार नाही. आणि यावेळी आमशेत गाव संपूर्ण गाव रामदास भाई कदम यांच्या आणि अण्णा कदम अण्णा कदमाच्या पाठीशी आहे, हे आमची गॅरंटी आहे. अण्णांचा विजय बघा, आम्ही जे बोलत होतो ते जलापोटी बोलत होतो, मी तुम्हाला क्लिअर सांगतोय, कारण आमचा थोडासा काहीतरी गैरसमज झाला होता, त्यासाठी जलापोटी आम्ही बोलत होतो की आम्ही जिंकून येऊ, बाहेरचा उमेदवार आहे, हे जलापोटी बोलत होतो.
मतभेद गैरसमज आहे.
पण तुम्हाला एक वस्तुस्थिती सांगू, अण्णा कदम हे शंभर टक्के अडीच ते तीन हजार मतांनी निवडून येतील, साईड निवडून येतील. त्याच्यासमोर उमेदवार कोण आहे? कच्चा खिलाडी आहे. त्या उमेदवाराला वाढवला कुणी इथं? रामदासभाईंनी पालनी, रामदासभाईंनी, सर्व रामदासभाईंनी केली. आणि मग कसं आहे माहिती आहे, माझा एक वडील आहे, माझे जे वडील आहेत ते मला पालतील, मोठा करतील आणि मग मी त्याच्यावरच उलटा फिरीन. हे ही परिस्थिती इथं झालेली आहे. तेव्हा बाप बाप होता आहे, बाप बाप रहेगा, हे आठवण ठेवा. आणि सर्वांनी तीर कमानला पाच तारखेला धनुष्यबाणला मतदान करा, ही सर्वांची खारीपट्ट्याची विनंती आहे. चूक भूल माफ करा, जे आम्ही बोलले होते जलपोटी बोलले होते, मी सर्वांना क्लिअर सांगतोय. तेव्हा आम्ही त्याची शा अण्णा अण्णा कदमाची क्षमा मागतोय आणि हा विषय इथंच थांबवतोय.
नाही नाही
आणि खारीपट्ट्याला विनंती करतोय की हे जे आता सतराशे मतांनी पडलेले आहेत, मला एक गोष्ट सांगा, जर तुम्ही एवढं बोलता, मी सर्व समाजाला हक्क दिला आहे, तुम्ही इथं निवडून आल्या मुस्लिम समाजा आणि कुणबी समाजाच्या मतदानावर, मुस्लिम समाजा कुणबी समाजाच्या मतदानावर निवडून आल्या, मग तुम्ही एक अजिंक्य मोरेला तिकीट का दिल्या? जर तुम्हाला एवढं प्रेम होतं मुस्लिम आणि कुणबी समाजाशी तर त्या समाजाला तिकीट द्यायचं होतं ना. तुम्हाला माहिती आहे पंचायत समिती काय कामाची नाही, बशीर अब्दुले जिंकणार नाही म्हणून टाकलं तुम्ही, जाऊ द्या. म्हणजे मुस्लिम आणि कुणबी समाजाच्या जास्त तुम्हाला प्रेम होते, थांबवा, हे दिखावाचं प्रेम आहे. आदरणीय आमदार साहेब, तुमचं हे प्रेम थांबवून द्या, बस झालं आता. आता सतराशे मताने आलो, आता थांबा, आता पुढच्या वर्षी उभे पण राहू नको, ही माझी तुमची विनंती आहे.
अस्मतबाईचं मी मनापासून स्वागत करतो. अस्मतबाई, मी, आमचे संजय भाऊ, आमचं जुनं अतिशय जवळचं नातं आहे आमच्या तिघांचंही. आम्ही त्यांना विनंती केली आणि संजय भाऊ आणि माझी विनंती अस्मतबाईंनी मान्य केली.
एक गोष्ट मला सांगायला हवी, यांचं नाव आता घेतलं काय कोण म्हटलं तुम्ही जिल्हा परिषदला उमेदवार घेतलं अजिंक्य. ज्या अजिंक्यला पोलिसांनी तडीपारीची नोटीस दिली होती आणि तडीपार केलं होतं, मी जबाबदारीने बोलतोय आचारसंहिता असताना, ज्या अजिंक्यला तडीपार केलं होतं, ज्यांनी कोकण आयुक्ताकडनं स्थगिती घेतली, त्या तडीपारीला तडीपार असणाऱ्या माणसाला आज यांचा पक्ष त्यांना तिकीट देतोय, म्हणजे यांची अवकात काय, लायकी काय, त्या पक्षाची ध्येय धोरणं काय, हे स्पष्ट झालं. यांना तडीपार लोक लागतात. अहो उद्या हिंदू मुस्लिम दंगली झाली असते इथं, ही मंडळी असते तर अण्णा नसतात. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, आम्ही कालपर्यंत सर्व समाजाला सोबत घेऊन चाललो, सर्व धर्म समभाव गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून या पद्धतीनं सगळ्या समाजाला घे सोबत घेऊन आमचं मी आणि माझं कुटुंब सगळं चाललो आहे. कुठलाही मतभेद नाही. आज एका गोष्टीचा आनंद होतो आहे, माझ्या खेड नगर परिषदेमध्ये शिवसेनेचे पाच मुस्लिम नगरसेवक निवडून आले, पाच मुस्लिम नगरसेवक. आणि म्हणून कुठेही आता मतभेद नाही, सगळा समाज माझ्यासोबत आहे आणि मला विश्वास आहे. हा खाडीपट्टा ज्या माझ्या कुणबी समाजाच्या मायबहिणीचा डोक्यावरचा हंडा खाला खांद्यावरती मी आणला आहे. पाण्याचे प्रश्न मी सोडवलेत, इथले विजेचे प्रश्न मी सोडवलेत, रस्त्यांचे प्रश्न मी सोडवलेत. हा जो विकास दिसतोय तुम्हाला तो सगळा रामदास कदमनी केलेला विकास आहे. पन्हाळ्यात जायला रस्ता नव्हता, डिपकोने मी आलो होतो, बहिवलीला उतरून चालत आम्ही गेलो आहे नव्वद सालामध्ये, तेव्हा तुम्ही माझ्यासोबत होतात. आज त्या पन्हाळ्यामध्ये आमच्या गाड्या जातात, घोडे जातात, एस टी जातात, बस जातात. आणि नुसतं एका बाजूनच नाही तर दापोली देखील पन्हाळजे मी जोडले. हा सगळा विकास मोठ्या मुलांचा गावागावाचा रामदास कदम यांनी केलेला आहे. मला हसमतभाई ते मनापासून मी आभार मानेन, त्यांना धन्यवाद देईन. त्यांनी योग्य वेळेला योग्य ती भूमिका घेतली आणि आमच्या अण्णांना साथ दिली. आणि अण्णा आणि आता हसमतभाई सोबत असल्यानंतर काय निकाल लागेल हे मला काही वेगळं सांगायची आवश्यकता नाही आहे, वेगळं सांगायची आवश्यकता नाही आहे. आणि पुन्हा एकदा मी हसमतभाईंना एकच शब्द दिला आहे, त्यांनी मला अट टाकली विकासाची. भाई या भागामध्ये आमचा समाजाचा आणि खाडीपट्टाचा विकास झाला पाहिजे. मी त्यांना एक वेळा शब्द दिला आहे की अण्णा विकासाला तुम्ही जी जी कामं सांगाल त्या विकासाला अण्णा कमी पडणार नाही, कारण अण्णाच्या पाठीशी अण्णाच्या पाठीशी रामदास कदम आहे आणि योगीदादा कदम आहे. शासन आहे, सत्ता आहे, सरकार आहे, आपल्याला कळेल उद्या अण्णा पक्ष जिल्हा परिषद गेल्यानंतर काय होईल पुढं, तुम्ही आज बोलणार नाही, पण एक चांगलं प्रतिनिधित्व तुम्हाला या भागामध्ये मिळालेलं आहे अण्णांच्या माध्यमातून. आपण लक्ष्मी आले, आपलं दरवाजा उघडा आणि त्या लक्ष्मीला आत घ्या आणि या लक्ष्मीकडनं आपला विकास करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.